एमआयडीसीतील उद्योगावर खंडणीचा प्रयत्न, दोघांना अटक, भर रस्त्यात धिंड. अहिल्यानगर एमआयडीसी परिसरातील प्लॉट क्रमांक 07 व 08 येथे असलेल्या सुयश मल्टी प्रोसेसिंग प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीत 9 फेब्रुवारी रोजी सकाळी सुमारे 9:30 वाजता खंडणीच्या उद्देशाने घडलेल्या प्रकारामुळे औद्योगिक वर्तुळात खळबळ उडाली आहे. अखिल भारतीय कामगार सेनेशी संबंधित भाऊसाहेब उर्फ सदानंद दयानंद उनवणे, शिवराजपाटील व इतर अनोळखी इसमांनी कंपनीत बेकायदेशीर प्रवेश केल्याचा आरोप आहे. कंपनीचे व्यवस्थापक प्रकाश जनार्दन कोकाटे यांना शिवीगाळ व दमदाटी करून काम बंद करण्यास भाग पाडण्यात आले. काम सुरू ठेवण्याचे असल्यास दरमहा 1 लाख रुपये द्यावे, अन्यथा जीवघेणी कारवाई करू अशी धमकी देत 20,000 रुपयांची रोख रक्कम उकळल्याची फिर्याद देण्यात आली आहे. तसेच कामगारांना विशिष्ट संघटनेला मान्यता देण्याबाबत चिथावणी दिल्याचा आरोपही आहे. उद्योजकांची पोलीस अधीक्षकांकडे धाव. घटनेनंतर एमआयडीसीतील उद्योजकांनी पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांची भेट घेऊन कठोर कारवाईची मागणी केली. उद्योगांना धमकावण्याच्या प्रकारावर आळा घालण्याच्या मागणी करण्यात आली. दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुपा दौऱ्यात उद्योगांना त्रास देणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करण्याचे निर्देश दिले होते. या पार्श्वभूमीवर पोलिसांनी तातडीने हालचाल केली. पोलिसांची कारवाई. एमआयडीसी पोलिसांनी भाऊसाहेब उनवणे व शिवराजपाटील यांना ताब्यात घेतले. त्यानंतर सिव्हिल हॉस्पिटल ते लालटाकी परिसरात आरोपींची धिंड काढण्यात आली. या कारवाईमुळे परिसरात मोठी चर्चा रंगली असून औद्योगिक क्षेत्रात कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस प्रशासन कटिबद्ध असल्याचा संदेश देण्यात आला. या प्रकरणाचा पुढील तपास एमआयडीसी पोलीस करत आहे.